कॉलेज रोडवरील टपाल कार्यालयासमोरील तपस्वी बंगल्यामध्ये अनेक वर्षापासून आजी आजोबा हे एकटेच राहतात. हे एका बिल्डरने हेरले होते. बंगला रिकामा करण्यासाठी त्याने दोघा वॉचमनला जबरीने धमकावून चाकू हल्ला करण्याची सुपारी दिली होती. अशी धक्कादायक बाब पोलीस तपासातून पुढे आली आहे. गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने दोघा संशयित वॉचमनसह बिल्डर संशयित अजित प्रकाश पवार, राहणार कॉलेज रोड, यास अटक केली आहे. पीडित महिलेला लग्नाचे आमिष दाखवून बलात्कार केल्याचा गुन्हाही मागील वर्षी या बिल्डरवर दाखल असल्याची माहिती पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नाशिक शहर पोलीस गंगापूर पोलीस स्टेशन अंतर्गत कॉलेज रोड या ठिकाणी सोळा एप्रिलच्या रात्री साडेदहा वाजता एका बंगल्यावर चार इसमांनी दरोड्याचा प्रकार केलेला होता. त्या बंगल्यामध्ये एक आजी आजोबा हे एकटे राहायचे आणि त्यांना त्या गुन्ह्यामध्ये त्यांना इजा झालेली होती. त्यांचे सर्व डॉक्युमेंट्स, पासपोर्ट, पॅन कार्ड तसेच त्यांचे दागिने हे चोरीला गेलेले होते. त्याचबरोबर त्यांना तुम्ही हा बंगला खाली का करत नाही अशा प्रकारची दमबाजी झालेली होती. हा प्रकार नाशिकच्या मध्यवर्ती परिसरामध्ये आणि कॉलेज रोडसारख्या ठिकाणी आणि जे आपले सिनियर सिटीजन्स आहेत त्या वृद्ध दाम्पत्याबरोबर झाल्यामुळे अतिशय सेन्सिटिव्ह केस होती ही. आमच्या क्राईम ब्रांचच्या टीमनी D C P crime, A C P crime, P I unit one तसेच आमचे ए पी आय तोडकर व माझ्या मागे उभे असलेले हे आमचे दोन जे अंमलदार आहेत नाझीम आणि अप्पा पानवळ यांनी विशेष मेहनत करून ह्या सर्व जे या गुन्ह्यामध्ये सामील होते त्या आरोपींना अटक केलेली आहे. त्याचबरोबर हा गुन्हा करण्यासाठी तसेच त्यांना तो बंगला त्यांनी विकून जावं यासाठी ज्या डेव्हलपरनी धमकी दिलेली आहे आणि ह्या लोकांना त्यांना धमकवण्यासाठी पाठवलेले आहेत तर त्यालाही अटक केलेलं आहे. त्याबद्दल मी क्राईम ब्रांच आणि युनिट वन आणि विशेष करून आमचे हे दोन अंमलदार ज्यांनी महत्त्वाची भूमिका याच्यामध्ये बजावली, नाझम आणि अप्पा पानवळ यांची मी अभिनंदन करतो.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.